नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला प्रिन्स कट डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. तर कशी करणार आहे, थ्री पीस कटोरी करायची आहे आपल्याला, म्हणजे थ्री पीस प्रिन्स कट जो असतो तो करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून मी जे माहिती सांगणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हे मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, पाहू शकता तिथे आपल्याला याच्यावरून उंची जी आहे ती ब्लाऊजची मोजून घ्यायची आहे अगोदर. तर या साईडने मी उंची मोजणार आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे तयार 12, तर आपल्याला 13ची उंची टाकून घ्यायची आहे. बॅक साईड जे आहे 13 आहे, तर पुढची साईड जी आहे आपल्याला 13.5ची टाकून घ्यायची आहे. तर पुढे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजणारच आहे. बंद बाजू जी आहे ती आपल्याकडच्या साईडने, ओपन बाजू जी आहे ती पुढच्या साईडने ठेवायची आहे. इथे 13वर एक मार्किंग करायचे आहे आणि पुढच्या साईडला 13.5वर मार्किंग करायचं आहे. आपल्याला याला क्रॉस पट्टी काढायची आहे, त्यासाठी इथे पाहू शकतात इथे मार्किंग केलेले आहे. आता छातीचा चौथा भाग किती आहे आपला, 8. 8 मध्ये आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. किती झालं, 10ची घडी झालेली आहे. तसंच आपल्याला या साईडने हे 13वर एक मार्किंग करून घ्यायचे आहे. नंतर हे 13चा जो भाग आहे तो आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे सरळ रेष मारून घेतलेली आहे. नंतर आपल्याला शोल्डर जे आहे ती टाकून घ्यायचं आहे 5. 32 साईजला आपलं शोल्डर जे आहे ती 5 आहे. गळ्याची रुंदी जी आहे ती टाकणार आहेत आपण 2, राहिलं आपलं 3चं शोल्डर. नंतर बॅक साईडचा गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, हे मधला जो भाग आहे तो आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि इथे ठेवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला 0.75 अंतर सोडायचं आहे, म्हणजे आपल्याला बॅक साईडला टीच करायला खालचा कमरेचा भाग जो आहे तिथे पण लागणार आहे आणि वरचा जो गळ्याचा भाग आहे तिथेही आपल्याला 0.25 इंच लागत असतं. त्यासाठी तर इथे पाहू शकतात, इथे एक मार्किंग केलेली आहे मी. तर या पद्धतीने इथे एक मार्किंग केलेली आहे. हे 10.5ची आपली घडी आहे. तर हा बॉक्स तयार करून घेता. हे पहा, अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पट्टीची मदत घेऊनच हे बॉक्सची रेषा जी आहे ती ओढायची आहे, जेणेकरून परफेक्ट रेषा आली पाहिजे. तर इथे पहा, 10ची घडी आपली तयार झालेली आहे. तसंच पुढच्या साईडने आपल्याला 10ची घ्यायची आहे. आता आपल्याला बॅक साईडचं उंची घेतलेला आहे इथे, तर इथून आपल्याला किती झालेलं आहे, पूर्ण उंची पाहायची आहे, 9 झालेले आहे. नंतर खालच्या साईडने आपल्याला डीपमध्ये गळा पाहिजे असेल तर 2.5 घ्यायचा आहे. तर मला हा डीपमध्ये गळा करायचा आहे, मटका गळा काढायचा आहे ह्याचा. तर हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला मोंडा घ्यायचा आहे. तर 32 साईजला मोंडा येतो 5. नंतर या साईडनेही 5वर एक मार्किंग करायचं आहे आणि इकडे राहिलेलं आहे आपलं 5. तसंच या साईडने आपलं 5 अंतर राहिलं पाहिजे. नंतर बॅक साईडची गळ्याची रुंदी जी आहे ती घेतलेली आहे आपण 1.25, म्हणजे खोली म्हणतात याला. नंतर हे छातीचा चौथा भाग जो आहे आपला 8 आणि 8 पासून हा 5 आहे, 5चा मध्य करायचा आहे 2.5 आणि 2.5 पासून हा 8चा पॉईंट जो आहे तो 8चा आणि ह्या 2.5चा हा गोल राऊंड असा व्यवस्थित असा येण्यासाठी आपले हे 3 मापे जे आहे ते टाकून घ्यायचे आहेत. हे झालेलं आहे आपलं बॅक साईडचं. तुमचा गळा जो आहे तो उतरू नये त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला गळ्याच्या साईडने 1/4 इंच आतमध्ये घ्यायचं आहे, इकडच्या साईडने, इकडे नाही घ्यायचं आपल्याला. आणि इथे आपल्याला हा डीपमध्ये मटका आकार जो आहे गळ्याचा तो देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे देऊन घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढचा जो भाग आहे तोही टाकून घ्यायचा आहे. तर आपली इथं किती झाली होती बॅक साईडला 13 घेतली होती, पुढच्या साईडला 13.5 घ्यायची आहे. 10ची घडी आहे तशीच आपल्याला इकडेही तशीच टाकून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सरळ रेषा केलेली आहे. इथून चेक करायचं आहे आपल्याला 13.5चं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मागील बॉक्स जसा आपण तयार केलेला होता तसाच, तर इथे पहा अशा प्रकारे घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला मोंड्याची उंची जी आहे ती 5 घेतलेली आहे, तशीच आपल्याला पुढच्या साईडने हे 5 घ्यायचे आहे, या साईडनेही 5 घ्यायचे आहे. हे आपलं जो भाग आहे तो 5 आला का हे चेक करायचा आहे, तर आलेला आहे माझा. नंतर हा मोंड्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे 0.75 आणि 0.75 घेतल्याच्या नंतर इथल्या बाजूने जसा आपण 2.5चा पॉईंट केलेला आहे, बॅक साईडला जसा 2.5चा पॉईंट केलेला आहे तसाच पुढच्या साईडलाही करायचा आहे आणि आतमधून थोडंसं 1/4 इंच असा आकार देऊन घ्यायचा आहे. कुठपर्यंत, जिथे आपला 8चा पॉईंट आहे तिथपर्यंत. अशा प्रकारे जर दिलं तर काय होतं की तुमचा जी काही फुगे काही पडत असतील पुढे तर ते पडणार नाहीत. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे इथे मार्क करायचा आहे. पुढच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजवरून.
तर 5.5 आहे. 5.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागत असतं, त्यासाठी आपल्याला इथे 6 घ्यायचं आहे आणि 6 पासून असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गोल राऊंड मारून घ्यायचा आहे असा. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला इथे क्रॉस पट्टी काढायची आहे. तर क्रॉस पट्टी तुम्हाला काढायची आहे 3 आणि या साईडने 2.5. छोटीच क्रॉस पट्टी लागत असते याला. आपण कटोरीला किती काढत असतात, 3.5 आणि 3ची काढत असतात. नंतर इथे एक अडीचचा मार्क करून घ्यायचा आहे. अडीचचा मार्क केल्याच्या नंतर सरळ असा लाईन मारून घ्यायची आहे. आणि आपल्याला प्रिन्स कट जे आहे ती हे हा शोल्डर जे आहे, शोल्डर किती आहे आपलं 3, 3चं मध्य करायचं आहे 1.5, 1.5 पासून आपल्याला सरळ असा इथे पॉइंट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला टक्स जो आहे तो व्यवस्थित असा निघतो. तर इथे टक्स जो आहे तो आपला 3.5चा निघलेला आहे, पाहू शकतात 32 साईजला. आता आपल्याला इथे गोल राऊंड असा क्रॉसपट्टीचा देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि इथून आपल्याला फक्त वरती किती घ्यायचा आहे, अडीचचा टक्स घ्यायचा आहे वरती. आणि या साईडने घ्यायचा आहे आपल्याला 1.5 आणि इथून असाच ह्या इथे मिळवायचा आहे. आणि इथून मिळवल्याच्या नंतर हा आपला अडीचचा जो पॉइंट आहे तिथून तुम्हाला असा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटचा. हे पहा अशा प्रकारे. आणि आता हे जे कपडा गेलेला आहे आपला तो आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे 1.5. आणि इथे शिलाईसाठी जे गेलेला आहे मोंढ्यातला तो घ्यायचा आहे आपल्याला इथे अर्धा एक्स्ट्रा. आणि इथून सरळ रेषा अशी मारून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता आपण हे पूर्ण जे मापे टाकून घेतलेले आहेत ते कट करून घ्यायचे आहेत.
तर या पद्धतीने झालेला आहे. आता आपल्याला हा ब्लाऊज पीस जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. याच्यावर मापे ठेवून घ्यायचे आहेत. पूर्ण पॅटर्न जो आहे ते सोपी बाही ती बनवून घ्यायची आहे याला. तर मी इथे अंतर जे आहे बाहीचं, तर ह्याला कपडा जास्त लागतो, तर मी डबल कपडा जो आहे तो सोडून देणार आहे. आणि एक्स्ट्रा राहिलेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे पॅटर्न जे आहे ती कट केलेले अस्तरचे ती साईडला इथे ठेवून घ्यायचे आहेत. पूर्ण ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे पूर्ण हा. तर या पद्धतीने मी ठेवून घेणार आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. इथे आपल्याला ती बाही बनवण्यासाठी इथे एक्स्ट्रा एक हे कपडा जो आहे तो ठेवून घेतलेला आहे. तर आता हे पूर्ण मी कट करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे झालेला आहे आपला ब्लाऊज जो कटिंग करून पूर्ण झालेला आहे. तर डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेले आहे मी, प्रिन्स कट ब्लाऊज आहे 3 पीसचा. तर अशा प्रकारे तुम्हीही तुमचा ब्लाऊज जो आहे तर तुम्हाला शिवण्याची इच्छा असेल तर नक्की अशा प्रकारे कट करून तुम्ही शिवू शकता. तर तुम्हाला जर तुमची साईजनुसार जर कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगू शकतात की आम्हाला या साईजची व्हिडिओ दाखवा म्हणून. तर चला मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारू शकतात. चला बाय.